shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. आजचा अनुभव हा अतिशय सुंदर असा अनुभव आहे. हा अनुभव ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, कारण एका आजीचा आणि स्वामी महाराजांचा, म्हणजे त्या आजी आज चौऱ्याऐंशी वर्षाच्या आहेत आणि एवढे चौऱ्याऐंशी वर्ष स्वामी त्यांच्या सोबत होते हे त्यांना अगदी शेवटच्या क्षणी समजलं. म्हणजे बघा त्या आजींची म्हणजे परिस्थिती कशी असेल, काय असेल ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आजी म्हणतात की जेव्हा मी छोटी होते, म्हणजे माझं जेव्हा लहान बालपण होतं तेव्हा मी आमच्या शेजारी स्वामींचं केंद्र होतं. त्या केंद्रामध्ये मी नेहमी म्हणजे मला आवड होती स्वामींच्या सेवेची, त्याच्यामुळे मी नेहमी केंद्रात असायची. लहान मोठ्या गोष्टी म्हणजे जसं की पंतरवळ्या सॉरी जेवायला वाढणं, स्वामी पुण्यतिथी आलं की जो सप्ताहाच्या काळामध्ये जेवायला वाढणं, नंतर पंतरवळ्या उचलणं, झाडून काढणं, साफसफाई करणं, अशा प्रत्येक गोष्टी मी लहानपणापासून पाहत आलेली होते आणि तिथे स्वतः आम्ही करत होतो. कारण आमचा एक छोटा, आमच्या गल्लीतला असाच एक छोटासा ग्रुप होता आणि काही जरी कार्यक्रम असला छोटा मोठा तरी आम्ही सगळ्याजणी जाऊन केंद्रातली सेवा करायचो, केंद्रातली कामं करायचो. असंच करता करता माझं वय झालं, लग्न झालं आणि त्याच्यानंतरही माझ्या नशिबाने मी जेव्हा सासरला गेली तिथेच मला स्वामींचं, आम्ही जिथे राहायचे तिथेच अगदी जवळ स्वामींचं केंद्र होतं आणि त्या केंद्रामध्ये म्हणजे म्हणतात ना की असं जिथे जाऊ तिथे स्वामी माझ्यासोबतच होते. तिथेही स्वामींचं केंद्र होतं आणि मी पण म्हणजे मला नंतर पण जसं जमेल तसं मी स्वामींच्या केंद्रात जायची आणि घरी पण माझी सतत स्वामी सेवा चालू असायची. अगदी मी गाणगापूरला जाऊन पिठापूर, नरस नृसिंह सरस्वती, नृसिंहवाडी अशा मोठमोठ्या दत्तधाम दत्तधामला जाऊन मी पारायण करायची, सेवा करायची. म्हणजे इतके की अक्षरशः कमी वयामध्ये स्वामींनी माझ्याकडून इतकी सेवा करून घेतली, इतकी सेवा करून घेतली की मी जवळजवळ छप्पन ते साठ एका एका दिवसामध्ये पारायण करायची आणि ते पण एक मांडी घालून, आणि हे सगळं स्वामी माझ्याकडून करून घ्यायचे.
तर नंतर असं झालं, माझं लग्न झालं, वय होत आलं, म्हणजेच की पन्नास साठ वय झालं. आता जसं वय होईल तस तसं मला जास्त वेळ बसणं शक्य होत नव्हतं. कारण कसं असतं, जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा आपल्याला आपलं शरीर साथ देतं, पण जेव्हा आपल्या वय होतं तेव्हा आजींचं वय सॉरी आजींचं शरीर साथ देत नव्हतं. तर आजी म्हणतात की त्यांनी मी खूप हालअपेष्टामध्ये दिवस काढलेले आहेत, पण ती हालअपेष्टाची जी परिस्थिती होती ती मला कधीच अशी वाईट परिस्थिती आहे किंवा मला खूप त्रास होत आहे असं कधीच वाटलं नाही, कारण स्वामी सेवा माझ्यासोबत होती. आणि तरुण वयामध्ये माझ्याकडून एवढी स्वामी सेवा घडली होती की आज उतार वयामध्ये स्वामी माझ्यासोबत आहेत. आणि आज आज जरी माझं वय झालं असलं तरी पण सतत मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण करत असते मी, चालता बोलता स्वामींचं नाव घेते. आणि जशी जमेल तशी कधी कधी आरतीला म्हणा, स्वामींच्या मोठ्या कार्यक्रमाला म्हणा नेहमी जाते. पण एक दिवस असं झालं की माझं मी आजारी पडले खूप, म्हणजे इतकं मला आजार की अक्षरशः माझी जी तब्येत होती ती पूर्ण ढासळली. मला पॅरालिसिसचा अटॅक पण आलेला होता, त्यामुळे मला काहीच करता आलं नाही. पण डॉ मला जेव्हा ॲडमिट केलं तेव्हा डॉक्टरांनी सुद्धा सांगितलेलं की आजी आता म्हणजे वाचण्याच्या म्हणजे आम्ही शक्यता सांगू शकत नाही वाचण्याची, आता तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रयत्न करा. तर ताई आईंच्या मुख आजींच्या मुखामध्ये नेहमी स्वामींचंच नाव होतं. तेव्हा त्यांना जेव्हा जेव्हा शुद्ध यायची तेव्हा तेव्हा त्या फक्त श्री स्वामी समर्थच म्हणत राहायच्या. मग सगळ्यांना माहिती होतं की त्यांनी पहिल्यापासून किती स्वामींची सेवा केलेली आहे. तर सगळ्यांना माहिती असल्यामुळे त्यांनी जेव्हा त्या संकटात होत्या, जेव्हा त्या आजारी होत्या तेव्हा सगळ्यांनी स्वामी सेवा करायला सुरुवात केली. आजी बऱ्या व्हाव्यात त्याच्यासाठी त्यांच्या मुलांनी, सुनेनी, मुलीने सगळ्यांनी स्वामी सेवा करायला सुरुवात केली. आणि स्वामींनी आजींना असं तारलं असं तारलं की अक्षरशः आजी म्हणतात की जो पॅरालिसिसचा अटॅक होता त्यांनी माझे जे काही हातपाय लुळे पडलेले होते, हातापायाला जीवच नाही असं वाटत होतं, त्या हातापायांमध्ये जेव्हा एकवीस दिवसाची सेवा संपली तेव्हा म्हणजे माझ्या मुलांनी संकल्प केलेला होता एकवीस दिवसाच्या सेवेचा, ती सेवा संपली आणि एकविसाव्या दिवशीच काय चमत्कार व्हावा असं स्वामींनी मला पुनर्जन्म दिल्यासारखं वाटायला लागलं. म्हणजे माझे जे काही हातपाय होते त्या हातापायांना जर चालता येत नव्हतं, अगदी एकविसाव्या दिवशी मी चालायला तरी लागले, कशाला धरून तरी म्हणा किंवा म्हणजे चालत नव्हते ते चालायला लागले. आणि स्वामींनी मला परत पहिल्यासारखं केल्यासारखं असे आतून जीव आल्यासारखं वाटलं.
मी मनातच स्वामींचे एवढे आभार मानले आणि माझ्या घरचेही मुलगा, सून, मुलगी जे स्वामी सेवा करायचे त्यांचाही स्वामींवर इतका विश्वास बसला की ते आयुष्यभर आजींना म्हणायचे की तू इतकी स्वामी सेवा करते, इतकी स्वामी सेवा करते आणि आज तुझ्यावर हे संकट आलं तर स्वामी का तुला वाचवायला येत नाही आहेत. मग त्यांनी त्यावेळेस जेव्हा आजी बऱ्या झाल्या तेव्हा आजींनी त्यांना उत्तर दिलं की बघा, शेवटी मला माझ्या स्वामींनीच वाचवलं. असं त्या आजी इतक्या इतक्या भावनिक व्हायच्या, इतक्या स्वामींच्या जवळ होत्या की अक्षरशः त्यांनी संकल्प नाही करता जरी प्रार्थना केली तरी ती स्वामींपर्यंत पोहोचायची आणि स्वामी कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपामध्ये धावून यायचे आणि आजींची मदत करायचे. एक दिवस आजी सांगतात की मी जेव्हा गाणगापूरला गेली तेव्हा मला साक्षात स्वामींचं दर्शन व्हावं खूप वाटायचं आणि आम्ही सगळे दिंडोरी प्रणित म्हणजेच आमच्या केंद्रातनं गाडी गेली होती गाणगापूरला आणि मी त्या गाडीमध्ये गेली होती. तर तिथे मला असं वाटायचं की मला आज साक्षात दत्त महाराजांचं दर्शन होणार आहे, स्वामी महाराजांचं दर्शन होणार आहे, या हिशोबाने आणि ह्या उत्साहाने मी गाणगापूरला गेली. तर तिथे गेल्यावर आम्ही सगळे मंदिरात जातो आणि तिथे जे चप्पलचं स्टँड आहे तर आता मी म्हटलं की तुम्ही सगळे जाऊन या, या चप्पलच्या स्टँडपाशी किंवा आपण जे सामान नेलेलं आहे ते सामान घेऊन मी तिथे थांबते, नंतर आम्ही तुम्ही आल्याच्या नंतर आम्ही जातो. तर आजी सांगतात की मी आणि माझ्यासोबत जी एक जण होती अशा दोघी जणी आम्ही चप्पलच्या स्टँडपाशी थांबलो आणि बाकीचे दर्शन घ्यायला आतमध्ये गेले. तेवढ्यात आम्ही वाट बघत होतो की ते दर्शन घेऊन कधी बाहेर येत आहे आणि आम्ही आतमध्ये जातोय. तेवढ्यात एक झोळी घेतलेले बाबा तिथे आले आणि ते आजींना म्हणाले की तू कोणाची वाट बघती आहेस, साक्षात मी तुझ्या समोर उभा आहे, तुला आत जाऊन दर्शन घेण्याची काहीच गरज नाहीये. असं म्हटलं तर दोन मिनिटं मी शांत बसले. मला काहीच कळेना की हे कोण आहेत आणि असं का म्हणतायत. मी दुर्लक्ष केलं. परत त्या बाबांनी सांगितलं की आतमध्ये जाऊन दर्शन घेण्यापेक्षा माझं दर्शन घे, तुला साक्षात स्वामींचं दर्शन होईल. मग त्या आजींनी दोन मिनिटं म्हणजे त्यांचं दर्शनही घेतलं. त्यांना असं वाटलं की आता हे आजोबा सांगतायत ना, मग मी दर्शन घेते, नुसतं पाय पडायला काय अडचण आहे. त्या आजींनी महाराजांच्या त्या बाबांच्या पायांवर अ, डोकं ठेवलं आणि डोकं ठेवून उठताच ते बाबा तिथून गायब झाले. इतकं आश्चर्यचकित व्हावं, ते तिथून निघून गेले आणि ते निघताच ते जिथं थांबलेले होते त्या जागेवर त्यांच्या पाऊल खुणा उमटलेल्या होत्या.
म्हणजे साक्षात स्वामींनी, दत्त महाराजांनी त्यांना दर्शन दिलेलं होतं, त्यांची इच्छा पूर्ण केलेली होती. तर त्या आजी म्हणतात की मी इतकी नशीबवान आहे, इतकी नशीबवान आहे की साक्षात गाणगापूरला जाऊन मला स्वामींचं दर्शन व्हावं असं वाटत होतं. ते स्वामींनी, दत्त महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केली. आणि म्हणतात ना की देव फक्त मंदिरात नसतो, तो कोणाच्याही रूपात येऊन तुम्हाला दर्शन देऊन जातो. अगदी तसंच त्या बाबांच्या रूपात येऊन स्वामींनी, दत्त महाराजांनी त्या आजींना दर्शन दिलं. आणि आजी सांगतात की आम्ही तिथून परत आलो. मला त्याच दिवशी असं स्वप्न पडलं की त्या स्वप्नात स्वामी महाराज येऊन म्हणले की तुझी जी इच्छा होती की मी तुला साक्षात दर्शन द्यावं, ती इच्छा तुझी पूर्ण झाली का? तर आजी म्हणतात, आजी म्हणाल्या की हो, मी गाणगापूरला गेली, तिथे मला एका बाबांनी दर्शन घ्यायला लावलं आणि ते जेव्हा निघून गेले तेव्हा त्यांच्या तिथे पाऊलखुणा होता, म्हणजे साक्षात तुम्ही मला दर्शन दिलं हो ना स्वामी, असं विचारलं त्यांनी स्वप्नामध्ये स्वामींना. तेव्हा स्वामी स्वामींनी हसत हसत उत्तर दिलं की अगं, तू मला फक्त फोटोमध्ये, मूर्तीमध्ये शोधतेस, पण मी तरातरात सर्व माणसात आहे, तुमच्यातच मी आहे, मला प्रत्येक माणसात शोध, मी तुझ्या नेहमी पाठीशी आहे, असं स्वामींनी त्यांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. त्याच्यानंतर त्या आजी स्वतःला इतक्या नशीबवान समजायच्या की आज सत्तराव्या वर्षी सुद्धा स्वामींनी माझी साथ सोडली नाही. आयुष्यभर जी काही मी स्वामींची सेवा केली ती आज सत्तराव्या वर्षी माझ्या स्वामींनी पूर्ण केली. असं करता करता ताईं सॉरी आजींचं चौऱ्याऐंशी वय होत आलं. आणि त्या दिवशी स्वामींचा म्हणजे ज्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन होता त्या दिवशी इतकं म्हणजे त्या आजींना इतकं बरं वाटलं की आज स्वामींचा प्रकट दिन आहे. खूप बरं वाटायचं. स्वामींचं कुठलंही एखादं कार्य असू द्या किंवा स्वामींची पुण्यतिथी असू द्या, त्या आजींना इतकं बरं वाटायचं की अक्षरशः त्या उत्साहाने कुठलीही गोष्ट सेवा करायच्या. तर त्या दिवशी असं झालं की दिवसभर त्या दिवसभर त्यांनी घरची कामं वगैरे आवरली, घरच्यांना पण इतक्या छान बोलल्या, सगळं व्यवस्थित होतं, सूनबाई चांगली होती, मुलगा चांगला होता, नातवंड चांगली होती, सगळं काही व्यवस्थित होतं स्वामींच्या कृपेने. आणि त्या दिवशी त्या रात्री केंद्रात गेल्या. असं चालत चालत अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर स्वामींचं केंद्र होतं, त्या तिथे गेल्या. कोणाला सांगितलं नाही त्यांनी की मी केंद्रात चालली म्हणून. केंद्रात गेल्या, स्वामींची आरती केली, स्वामींची आरती चालूच होती. त्याच्यानंतर प्रसाद घेतला. त्या घर परत घरी येताना त्यांच्यासोबत अशी घटना घडली की त्या त्यांना म्हणजे त्यांच्या छातीमध्ये असं कसं तरी व्हायला लागलं, खूप दुखायला लागलं, म्हणून त्या थोडं बाजूला बसल्या. पाच मिनिट त्यांनी बाजूला शांत बसल्या आणि त्या जिथे बसल्या अगदी तिथेच त्यांचा जीव गेला, त्या त्याच जागेवर. तर पर सगळ्यांनी पाहिलं की आजी अशा पडलेल्या आहेत, आजी अशा पडलेल्या आहेत म्हणून. तर ते धावत आले, जे असं आता शेजारून जाणारे रोडचे वगैरे माणसांनी पाहिलं तर ते धावत आले, तर त्या आजींचा जीव गेलेला होता. आजींचा जीव गेलेला होता. आणि त्यांनी आणि त्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन होता. नंतर घरी आल्याच्या नंतर डॉक्टरांनी वगैरे टेस्ट केली की काही झालेलं आहे का किंवा काही चावलेलं वगैरे आहे का किंवा काय, पण डॉक्टरांनी सांगितलं त्यांना काहीही नाही झालेलं किंवा काही चावलेलं वगैरे नाही आहे. त्यांचा अचानक म्हणजे छातीमध्ये थोडंसं दुखायला लागलं हे निमित्त झालं, पण त्यांचे दिवस पूर्ण भरलेले होते. पण स्वामींच्या कृपेने आज प्रकट दिन आहे आणि प्रकट दिना दिवशी स्वामींचा महाप्रसाद खाऊन आरती आरती करून परत घरी येताना स्वामींच्याच कृपेने मला म्हणजे आजींना मरण आलं. आणि हे मरण खरंच खूप म्हणजे खूप भाग्याचं असेल की स्वामींनी म्हणजे माझ्या नशिबात शेवटचं दर्शन हे स्वामींचंच झालं. आणि साक्षात माझा प्रक स्वामींचं जे काही म्हणजे खूप चांगला दिवस आहे प्रकट दिनाचा, आणि त्याच दिवशी आजींना मरण आलं म्हणजे खूप चांगलं मरण आलेलं आहे त्यांना. आणि त्या साक्षात स्वर्गप्राप्ती करणार आहेत, शिवलोकात जाणार आहेत, इतकं त्यांनी पुण्य कमवलेलं आहे. कारण शेवटचा क्षण सुद्धा त्यांचा स्वामींचा प्रसाद खाऊनच झालेला होता. कारण आजी म्हण आजींनी आजींचा म्हणजे जे काही मरणाचा दिवस होता तो अगदी पुण्यवान दिवस होता. आणि त्या दिवशी अगदी सगळे सगळे बोलायचे की ह्या आजींनी तर आताच आमच्यासोबत महाप्रसाद खाल्ला आणि अचानक असं काय झालं, खूप चांगल्या होत्या आणि खूप छान मरण आलेलं आहे त्यांना की आज स्वामींचा प्रकट दिन आहे आणि उपाशी पोटी मरण न येता स्वामींचा प्रसाद खाऊन त्यांना मरण आलेलं आहे. म्हणजे सगळ्यांनी इतकं कौतुक केलं त्या आजींचं की आश्चर्य पण वाटायचं की असं कसं झालेलं असेल बरं, आज स्वामींचा प्रकट दिन आहे त्याच दिवशी त्यांना मरण आलं. म्हणजे आयुष्यभर जी सेवा केली अगदी शेवटच्या क्षणापर्यंत स्वामींनी आजींची साथ सोडली नाही. चौऱ्याऐंशी वर्ष स्वामी त्यांच्या सोबत होते. चौऱ्याऐंशी वर्ष आणि शेवटच्या क्षणी सुद्धा स्वामी त्यांच्या सोबतच होते. ही प्रचिती त्या आजींना आली. अगदी त्यांच्या घरच्यांनी सुद्धा स्वामींवरचा विश्वास, घरच्यांचा सुद्धा स्वामींवरचा जो विश्वास होता तो इतका दृढ झाला त्यांचा, इतका दृढ झाला की ते सुद्धा आता स्वामींची सेवा कंटिन्यू करतात.
हा अनुभव त्यांच्या मुलांनी मला शेअर केलेला आहे की साक्षात माझ्या आईसोबत स्वामी चौऱ्याऐंशी वर्ष सोबत होते आणि आजही ते सोबत आणि इथून पुढेही तिच्या पुढच्या जन्मात स्वामी सोबत राहतील. इतकं पुण्य तिने या पृथ्वीतलावरती जेव्हा तिचा जीव होता तोपर्यंत तिने कमवलेलं आहे. तर बघा, ह्या खरंच आजींचा अनुभव ऐकून डोळ्यात पाणी येतं आणि मी जेव्हा हा अनुभव वाचत होते, रेकॉर्ड करत होते, तेव्हा अक्षरशः खरंच डोळ्यात पाणी येत होतं की स्वामी कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये येऊन आपली साथ देत असतात, पण आपल्याला ते समजत नाही. तर बघा, तुम्हाला पण जर असा असेच काही स्वामींचे अनुभव येत असतील किंवा स्वामी तुमच्या सोबत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा की स्वामी तुमच्या सोबत आहेत. तर ह्या आजींचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.